आज जळगाव शहरामध्ये माझी ladki bahin योजनेनिमित्त सागर पार्क या मैदानावरती मेळा आयोजित करण्यात आलेला होता आणि यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यासह पालकमंत्री गुलाबराव पाटील, राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि पंचायत राज मंत्री गिरीश महाजन यांच्यासह अनेक लोकप्रतिनिधी आज जळगावच्या विमानतळापासून तर शहराकडे येत असताना या मंत्र्यांच्या गाड्यांच्या ताफ्यामध्ये अपघात घडलेला आहे. यामध्ये चार वाहनं एकमेकांवरती धडकल्याची घटना समोर आलेली आहे. पहिल्या एस्कॉर्टने ब्रेक दाबल्यानंतर मागच्या चारही गाड्या ह्या एकमेकांवरती आदळल्यानंतर ही घटना घडलेली आहे. या अपघातात गाड्यांचं नुकसान झालं असलं तरी कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नसल्याने सुदैवाने हा थोडक्यात अपघात झाला असल्याची माहिती समोर येत आहे.